नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of टीचिंगमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये TAIT अर्थात टेट शिक्षक अभिवृत्तीच्या संदर्भातले फॉर्म भरले जात आहे आणि हे फॉर्म भरले जात असताना अनेक जे सामाजिक प्रश्न आहेत, जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, जे विद्यार्थिनींचे प्रश्न आहेत, असे काही प्रश्न सुद्धा एक सामाजिक प्रश्न म्हणून पुढे येत आहे. मला असं वाटतं की या प्रश्नांच्या संदर्भात सुद्धा चर्चा होणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे की TAIT ही परीक्षा जी आहे ती खूप नंतर कालावधीनंतर ही सगळी प्रक्रिया जी आहे ती खरं तर पूर्ण होत आहे. मात्र या अनुषंगाने काही प्रश्न विद्यार्थ्यांनी जे पाठवलेले आहेत ते अत्यंत गांभीर्यपूर्वक आहे, त्यावर तो सुद्धा चर्चा होणं आवश्यक आहे आणि कदाचित या प्रश्नाच्या संदर्भातली जी काही बांधिलकी आहे ती तुमची सुद्धा राहू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रतीक गाढवे म्हणून एक विद्यार्थी आहे, त्यांनी अत्यंत एक सिरियस पोस्ट जी आहे किंवा मेसेज जो आहे तो मला केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमची जी सीटेट एक्झाम जी झालेली आहे त्याची 15 फेब्रुवारीला त्याची अँसर की येणार आहे किंबहुना त्याचा रिझल्ट काही दिवसांनी लागणार आहे. तर ही TAIT होत असताना आम्हाला त्या संदर्भातली अपॉर्च्युनिटी, संधी का दिली नाही, या संदर्भातले तिने अत्यंत मार्मिक पद्धतीने काही उदाहरणं देऊन पोस्ट केलेली आहे. मला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की या संदर्भातला जो काही न्याय आहे किंवा अन्याय आहे या परिभाषेत जर आपण विशद केला तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या संख्येने असे काही विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी खरं तर ज्यांनी TA म्हणजे सीटेट ही एक्झाम दिलेली आहे आणि सीटेट एक्झाम दिलेली असताना आता ते रिझल्टची वाट पाहत आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. मग अशा विद्यार्थ्यांना खरं तर न्याय मिळेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मला हीच गोष्ट या ठिकाणी मेन्शन करावीशी वाटते की अशा विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी शासनाने सुद्धा काही पावलं जी आहे ती उचलणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2017 नंतर 5 वर्षांनी ही सगळी भरतीची प्रक्रिया या ठिकाणी होत आहे. खरं तर हा खूप मोठा कालावधी जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. मात्र एक संदर्भ जर विचारात घेतला तर मग खूप कालावधीनंतर ही परीक्षा होईल आणि ज्यांनी CTET exam दिलेली आहे मग त्यांचा पुन्हा 5 वर्षानंतरचाच कालावधी किंवा आणखीन पुढे कालावधी तो जाऊ शकतो का? ही एक मोठी मोठी चेष्टा या ठिकाणी नियमाच्या स्वरूपात आलेली आहे की काही विद्यार्थ्यांना 5 पर्यायपर्यंत किंवा 5 प्रयत्न जे आहे ते गुणवाढीसाठी देता येऊ शकते, जरी त्यांनी TET किंवा CTET दिलेली असेल. आता मला हा प्रश्न पडतो की जर इतक्या मोठ्या कालखंडाने ही परीक्षा जर होणार असेल तर विचार करा की 5 अटेम्प्ट विद्यार्थी देईपर्यंत तो एज बार होऊ शकतो. त्यामुळे जर तो एज बार होणार असेल तर हे 5 पर्याय कशासाठी, हा मोठा प्रश्न आहे. जसा सीटेटचा रिझल्ट काही दिवसांनी लागणार आहे आणि ही मोठी प्रक्रिया आहे, अनेक विद्यार्थी यासाठी हजारो विद्यार्थी फॉर्म भरतात, खूप मोठा खर्च, लाखोचा खर्च या ठिकाणी विद्यार्थी करतात, मग त्यांना संधी म्हणून जी आहे ती देता येऊ शकते, हा एक मोठा भाग आहे. जेव्हा आपण संधीची समानता म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये सर्व समावेशकता जी आहे ती त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे, हा एक भाग त्या ठिकाणी आहे.
ही झाली बाजू की ज्यांनी प्रतीक गाढवे यांनी मला सतत विचारलेलं होतं की यावर व्हिडिओ जो आहे तो तयार करा आणि यांच्या भावना ज्या आहेत त्या सोशल मीडियावर त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी बाजूचा जर आपण विचार केला तर तो सुद्धा विचारात घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे, कारण आपण बायस असू शकत नाही या व्हिडिओच्या माध्यमातून. आता ज्या विद्यार्थ्यांनी TET दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी CTET pass आहे, जे अनेक वर्षापासून जे प्रतीक्षा करत आहेत की नाही आज नाही उद्या नाही परवा नाही कधी ना कधी टेटची जाहिरात किंवा आपल्याला संधी जी आहे पोस्टच्या संदर्भात, सेवेच्या संदर्भात, जॉबच्या संदर्भात मिळेल याची अनेक विद्यार्थी वाट पाहत आहे, हे सुद्धा आपण नाकारू शकत नाही. मग अशा कालावधीमध्ये जे विद्यार्थी TET किंवा CTET pass असतील हे विद्यार्थी अनेक दिवसापासून भरतीच्या प्रतीक्षेत आहात. अनेक विद्यार्थ्यांनी यासाठी अनेकदा आंदोलनं केलेली आहेत, अनेकदा शासनाची यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, अनेकदा धरणे आंदोलन झालेले आहेत, अनेक गोष्टींमध्ये विद्यार्थी एजबार झालेले आहेत वाट पाहून पाहून. त्यांचा संताप अनेकदा सोशल मीडियावर किंवा वेगवेगळ्या माध्यमांमधून आपल्याला दिसून येतो. अनेकदा अनेक स्टेटमेंट जे आहे ते संघटनेचे अध्यक्ष जे आहे विद्यार्थी ते मांडत असतात. सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न की या सगळ्या या कालावधीमध्ये जेव्हा TETच्या संदर्भातला फार मोठा घोटाळा महाराष्ट्रामध्ये उघडकीस आला त्यावेळेस हजारो विद्यार्थ्यांचे रिझल्ट न लागल्यामुळे आयुष्य बर्बाद झालेले आहे. ठीक आहे, त्यांनी चूक ज्यांनी केलेली आहे ते कदाचित त्या कारवाईस पात्र होतील, मात्र असे सुद्धा विद्यार्थी जे खूप होते की त्यांचा रिझल्ट कॅन्सल झाल्यामुळं कदाचित त्यांचा भरती प्रक्रियेमध्ये त्यांचा नंबर लागू शकतो. असे विद्यार्थी नैसर्गिक अनैसर्गिकरित्या बाहेर पडलेले आहे, याचा सुद्धा आपल्याला विचार जो आहे तो या निमित्ताने आपल्याला करावा असं वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, दोन बाजू या ठिकाणी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी CTETचे एक्झाम नुकतीच दिलेली आहे ते असं म्हणतात की आमचा रिझल्ट लागेपर्यंत किमान आम्हाला संधी दिल्या जावी, आणि TET झालेले असे विद्यार्थी आहेत की आम्ही खूप अगोदर पास झालेलो आहोत आणि 2017 नंतर ही सगळी प्रोसिजर होत असताना आम्ही त्याचे हक्कदार आहोत, आम्हाला त्याचा अधिकार आहे, त्यांचा आम्हाला अगोदर आम्हाला ती संधी त्या ठिकाणी मिळवून द्या. हे दोन मत प्रवाहामध्ये खरं तर हा वैचारिक जो मतभेद आहे तो दोन गटांमध्ये होताना दिसतो. यामध्ये शासनाची भूमिका मला वाटतं खूप महत्त्वाची आहे, कारण शासनाने त्या संदर्भातली काय निर्णय घेतो किंवा काय निर्णय ते घेतात या संदर्भात सुद्धा आपल्याला महत्त्वाचा भाग आहे. याच्यातली तिसरी बाजू जी आहे, जे TA ITT एक्झामच्या संदर्भात सगळेजण विचार करत आहे, B.Ed appear student जे आहे ते त्या ठिकाणी ॲपियर आहे 9वी ते 12वीसाठी. आता अशा विद्यार्थ्यांचे TET किंवा CTET ह्या कंपल्सरी त्या ठिकाणी नाही, मात्र ते B.Ed आहेत मास्टर डिग्री 11वी 12वीसाठी म्हणून ते ॲप्लिकेबल त्या ठिकाणी आहेत. असे विद्यार्थी पुढे जाऊ शकतात, कारण अनेक ज्या संस्था आहेत, अनेक ज्या अनुदानित विनाअनुदानित संस्था आहेत त्या ठिकाणी ही संधी त्या ठिकाणी मिळू शकते, कारण बॅकलॉग खूप मोठा आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की अनेक विद्यार्थी असंही म्हणतात की आम्ही B.Ed आहेत मग आम्ही फॉर्म भरू शकतो का, आमचे शेवटचे काही सेमिस्टर आहेत आम्ही फॉर्म भरू शकतो का. काही विद्यार्थी तर नुकतंच ॲडमिशन घेतलेलं आहे, आम्ही ॲपियरमधून फॉर्म भरू शकतो का.
तर असे कोणतेही विद्यार्थी TAITचा फॉर्म भरू शकत नाही, कारण त्याला ती मर्यादा आहे विद्यार्थी मित्रांनो, किमान पूर्ण B.Ed pass असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्या TAITच्या अनुषंगाने त्या ठिकाणी येतोय तो असा की TAITचं आयोजन झालं, डिक्लेअर झालं, शासनाने सर्व गोष्टी नमूद त्या ठिकाणी केल्या, पण एक म्हणजे कोणता झेंडा घेऊ हाती असं जेव्हा खूप मोठा प्रश्न पडतो तेव्हा TAITच्या ज्या काही कालावधी परीक्षेचा आहे त्याच कालावधीमध्ये केंद्रीय विद्यालयाच्या परीक्षा आहेत. मग हा गोंधळ कसा निर्माण झालेला आहे की इकडे TET TAIT ही एक्झाम त्या ठिकाणी द्यावी की केंद्रीय विद्यालयाची परीक्षा त्या ठिकाणी द्यावी. त्यामुळे हा सुद्धा गोंधळ जो आहे त्याच्या संदर्भात सुद्धा कोणतंही स्पष्टीकरण TAITच्या संदर्भात किंवा त्या परीक्षेच्या संदर्भात संबंधित व्यक्तींकडून आलेलं नाही. ही सुद्धा एक आश्चर्याची गोष्ट त्या ठिकाणी आहे. काही विद्यार्थी B.Ed आहेत त्यामुळे ते पात्र आहेत, त्यांना संधी आहे, आणि काही विद्यार्थी केवळ D.Ed आहे मात्र ते 8वीपर्यंत ते लागू होतं, त्यामुळे त्यांना TET आणि CTET त्यांना कंपल्सरी आहे. मग D.Ed झालेले विद्यार्थी सुद्धा हा विचार करतात की जे B.Ed झालेले विद्यार्थी त्यांना जशी संधी आहे तशी आम्हालाही संधी द्या. हाही विरोधाभास आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. म्हणजे TAIT परीक्षेच्या अनुषंगाने जी काही घोंगावणारी जी काही आकाश आहे किंवा जे ढग आहे ते कमी नाही असं त्या ठिकाणी आपल्याला म्हणू शकतो. फार मजेशीर एक गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो की म्हणजे हा सगळा जरी विरोधाभास असला तरी एक न्यायिक बाजू अशी आहे की जे अनेक वर्षांपासून TET किंवा CTET pass झालेले आहे अशा विद्यार्थ्यांचा हा अधिकार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी CTETची एक्झाम नुकतीच दिलेली आहे त्यांना सुद्धा हे सांगणं आहे की उमेद पे दुनिया कायम आहे, हे फार सुंदर वाक्य त्या ठिकाणी आहे. जर आशा असेल तर आपण आशेच्या अनुषंगाने आपण पुढे जाऊ शकतो. कारण ही जाहिरात जरी खूप प्रतीक्षेनंतर आलेली असली तर तुम्ही अशी एक व्यवस्था निर्माण करा, अशी एक परिस्थिती निर्माण करा की जेणेकरून शासनाला खूप रिक्त जागावर त्या ठिकाणी भरती त्या ठिकाणी करता येऊ शकते. सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की पैशापेक्षा दुसरी कोणतीही गोष्ट मोठी नाही. शासनासमोर सुद्धा ही मोठी बाजू आहे. जर खूप बॅकलॉग जर व्यवस्थित काढला तर 30 नाही याच्यापेक्षा कितीतरी हजार संख्या जी आहे ती शिक्षकांची त्या ठिकाणी लागू शकते. त्यामुळं साहजिकच आहे की खूप मोठ्या संख्येने शिक्षक लागू शकतात आणि ज्या विद्यार्थ्यांनी सध्या TET किंवा CTET पूर्ण केलेलं आहे त्यांना पुढे जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून मी म्हटलं की उमेद पे दुनिया कायम आहे. अनेक ज्या मोठ्या संस्था आहेत त्या संस्थांमधल्या जागा काही रिकाम्या आहेत. शिक्षण हक्क कायद्याचा जर विचार केला तर 25 विद्यार्थी मागं एक विद्यार्थी, माध्यमिकला 35 विद्यार्थी मागं एक विद्यार्थी, तर शिक्षकांची संख्या किती, म्हणजे एक शिक्षक 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आणि 25 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. जर विचार करा की असं जर इम्प्लिमेंटेशन झालं की महाराष्ट्रातल्या अनेक अनेक कोपऱ्यांमध्ये अनेक शाळांमध्ये 100-100 विद्यार्थ्यांना एक शिक्षक शिकवतो, तेव्हा जर डिव्हायडेशन केलं तर किती मोठ्या संख्येने एक प्रकारे शिक्षक लागू शकतात, हा सुद्धा विचार या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो. सगळ्यात एक महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो की शासकीय उदासीनता जी आहे ती त्यासाठी कारणीभूत आहे. कारण इतर ठिकाणी खूप मोठा पैसा जाऊ शकतो, मात्र शिक्षण हे खूप इन्स्टंट नफा न देणारा किंवा खूप इन्स्टंट रिझल्ट न दाखवणारा हा एक भाग आहे. त्यामुळे कदाचित त्याच्यावर गुंतवणूक फार कमी होत असावी. मात्र नक्कीच जे विद्यार्थी या संदर्भातले अभ्यास करत आहे किंवा जे विद्यार्थी परीक्षेच्या संदर्भातली सगळी तयारी करत आहे अशा विद्यार्थ्यांना माझी शुभेच्छा आहे, कारण तुम्ही तयारी करा, संघर्ष करा आणि या सगळ्या सातत्यातून तुम्ही पुढे जा. जे विद्यार्थी सध्या वेटिंगमध्ये आहेत, ज्यांचा सीटेटचा रिझल्ट लागलेला आहे, यांच्या संदर्भातलं एक खूप सुंदर वाक्य विद्यार्थी मित्रांनो एक गुलजार साहेबांनी असं म्हटलेलं आहे या ठिकाणी. कारण कोणतीही तत्त्वज्ञान हा जीवनाचा भाग असतो, त्यामुळे तत्त्वज्ञानाला आपण जीवनापासून वेगळं करू शकत नाही. त्या ठिकाणी गुलजार यांनी असं म्हटलेलं आहे, एक सकून की तलाश में जाने कितने बेचैनियां मैंने पाल ली. म्हणजे एका आनंदासाठी, क्षणासाठी ना म्हणजे मी किती डिस्टर्बन्स मी पाळून घेतलेला आहे. एक सकून की तलाश में जाने कितनी बेचैनियां मैंने पाल ली और लोग कहते हैं की तुम बडे हो गए. म्हणजे लोक सांगतात की तू खूप हुशार झाला, शहाणा झाला, समजदार झाला. और लोग कहते हैं की हम बहुत बडे हो गए, हमने जिंदगी संभाल ली. म्हणजे मी जीवन सांभाळलं, मतलब जीवन सांभाळताना किती अडचणी, किती समस्या करिअरच्या संदर्भात येत असतात हे सुद्धा मला कल्पना आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तुम्हाला शुभेच्छा. आणि जाता जाता एक विनंती आहे, जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्ससह, नवीन चर्चेसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.